नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आता नक्षत्र बघत आहोत. तर आज आपण 19, 20 आणि 21 हे तीन नक्षत्र अभ्यासणार आहोत. तर 19वं आहे मूळ नक्षत्र, 20वं आहे पूर्वाशाढा आणि 21वं आहे उत्तराशाढा. या तिन्ही नक्षत्रांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर आधी सर्वप्रथम आपण मूळ नक्षत्राची माहिती घेऊया. तर मूळ नक्षत्र हे कोणत्या राशीत येतं बरं? तर धनु राशीत येतं. धनु ह्या राशीमध्ये मूळ नक्षत्राचे चारही चरण येतात. मग आता धनुरास कोणाची आली? तर धनुरास आली गुरुची, ओके नाही? आणि मूळ नक्षत्र कोणाच्या अंडर आलं, कोणाच्या आधिपत्याखाली आलं? तर केतूच्या. म्हणजे या मूळ नक्षत्रावर कुणाचं आधिपत्य असेल तर गुरु आणि केतू या दोन्ही ग्रहांचं आधिपत्य या मूळ नक्षत्रावर असेल. पण सगळ्या ग्रहांचा परिणामांचा सगळ्याचा अभ्यास केलेला आहे, परिणामांचा अभ्यास केलेला आहे आपण, हो की नाही? मग आता गुरु म्हणजे काय? आधी तर चारही चरण मूळ नक्षत्राचे धनुराशीत आले म्हणजे गुरुचा प्रभाव जास्त पडेल, हो की नाही? मग आता गुरुचा प्रभाव म्हणजे काय? गुरु हा आध्यात्मिक ग्रह आहे, ज्ञानपिपासू आहे, अतिशय ज्ञानाची लालसा आहे, शैक्षणिक क्षेत्रात त्याची झेप असते, हो की नाही? आणि ज्ञान, मुख्यतः ज्ञान ज्ञान देणारा आहे गुरु, ओके नाही? आध्यात्मिक ज्ञान देणारा असा हा गुरु आपल्याला मूळ नक्षत्रात सापडणार आहे सगळीकडे. हां, कार्यक्षेत्रात म्हणा, नंतर आजारात म्हणा, स्वभावात म्हणा, याच्या छटा आपल्याला दिसणार आहेत, हो की नाही? आता मूळ नक्षत्र कुणाच्या आधिपत्याखाली म्हटलं आपण? केतूच्या, हो की नाही? मग केतू पण त्याच्यात इफेक्टिव्ह झाला. केतूचं काय इफेक्ट मिळेल बरं? केतू हा पण आध्यात्मिक ग्रह आहे, आध्यात्मिक ग्रह आहे, गुरु आध्यात्मिक ग्रह आहे. म्हणजे मूळ नक्षत्राचे लोक आध्यात्मिकदृष्ट्या चांगले असतील, त्यांचा अध्यात्मावर पगडा असेल, हो की नाही? कारण केतू पण आध्यात्मिक ग्रह आहे, म्हणून त्याच्यात केतूचे काय प्रभाव सापडेल आपल्याला? तर आध्यात्मिक, धार्मिक, धर्मावर पगडा असणारे लोक, त्यागी, हे सगळे गुण केतूचे पण याच्यात मिळतील. म्हणजे गुरु आणि केतू हा आपल्याला मूळ नक्षत्रात मिळणार. तुम्हाला ऐकून माहीत असेल की मूळ नक्षत्राची शांत करावी लागते, हो की नाही? मूळ नक्षत्रावर जन्माला आलेल्या ची शांत करावी लागते, हो की नाही? मग आता आपण मूळ नक्षत्राची इतर माहितीसुद्धा बघू. कार्यक्षेत्र, आजार, स्वभाव, हे याच्यात काय काय बरं आपल्याला केतू आणि गुरुचं दिसून येतं ते आपण सगळं अभ्यासूया. मी आता तक्ता लावते. आता आपण मूळ नक्षत्र त्याची इतर माहिती बघत आहोत. मूळ नक्षत्र 19 नंबरचं आहे, हो की नाही? 1 ते 4 चरण धनुराशी, म्हणून धनुराशी गुरुची व नक्षत्र हे केतूचं, म्हणून गुरु व केतू यांचे गुणधर्म सापडतील. शरीराचे अवयव: कंबर, मांडीच्या शिरा, जंघा, नितंब. आता स्वभावात बघू बरं काय काय सापडतंय. बुद्धिमान, शिक्षणाची आवड, आनंदी, उदार, प्रेमळ, प्रामाणिक, दयाळू, त्यागी, धाडसी, कर्तृत्ववान, न्यायी, दानशूर, ध्येयवादी, उत्तम सल्लागार, कायद्याने वागणारा, व्यायाम, मर्दानी खेळ, मंत्रविद्या यांची आवड, शत्रूवर विजय मिळवणारा, धर्मभोळा, ईश्वराला भिणारा, समाजप्रिय, राजकीय उलाढाली करणारा, युद्धप्रिय, आळशी, घमेंडखोर, स्वतःची कामे इतरांवर ढकलणारा. हे आपण स्वभावगुण पाहिलं, बघितलं ना आपण. बुद्धिमान, शिक्षणाची आवड, उदार, प्रेमळ, हे सगळं गुरुचं आलं. गुरुचं बराच त्याच्यावर पगडा आहे, हो की नाही? आणि मंत्रविद्या, नंतर हे काय धर्मनिष्ठ, ईश्वराला भिणारा, धार्मिक म्हणजे थोडक्यात हे सगळं. आणि युद्धप्रिय हे सुद्धा केतूचंच हे आलं बरं. मूळ नक्षत्रामध्ये केतूचा गुणधर्म आला. आता कार्यक्षेत्र: सरकारी व निम सरकारी वर्ग, कारखानदार, डॉक्टर, सर्जन, वकील, जज, न्यायाधीश, पोलीस, लष्करी खाते, गुप्तहेर, रेल्वे व कस्टम अधिकारी, आंतरराष्ट्रीय व्यापार, अध्यापक, पंडित, पुढारी, राजदूत, पक्षाध्यक्ष, सल्लागार, व्यवस्थापक, कार्यकर्ता, ज्योतिषी, धर्मप्रसारक, संतवर्ग, पुरोहित. हे नक्षत्र मोठ्या कार्यातून लाभ देते.
आता हे बघितलं का? ज्योतिषी, धर्मप्रसारक, संतवर्ग, पुरोहित हे सगळं केतूचं आलं आणि बाकी वरचं सगळं आलं हे गुरुचे लक्ष, गुरुचं सगळं आपल्याला सापडलं बघा. मिनटं. आता आजार, हा रोग दाहक पण क्रूर असतात. उष्णतेचे विकार, संधिवात, फुफ्फुसाचा विकार, ट्यूमर, अल्सर, कॅन्सर, कापणे, भाजणे, हाडे मोडणे, पाठीचे कणे व शिरा सरकणे, अपघात, नंतर मांड्यांचे स्नायू यांचे आजार व मूळव्याध. बघितलं का? हे गुरुचंच आहे सगळं बऱ्यापैकी. हां, आता हे ह्याच्यासाठी कसे मुहूर्तासाठी बरं, तर मूळ नक्षत्राबद्दल खूप गैरसमज आहेत, ह्यांची शांती करतात. हां, मूळ नक्षत्राच्या व्यक्तीची शांती करतात. हे सत्वगुणी व शुभ गुणधर्म असलेले आहे. महापराक्रमी व कर्तृत्ववान आहे. शुभ कार्याला अनुकूल, विवाह, गणितारंभ, बी पेरणे, नाक व कान टोचणे, गंधर्व विवाह यांना चांगले असते. बघा, बघितलं का आता मुहूर्ताला सुद्धा कसं चांगलं आहे की नाही? हां, म्हणजे आता आपण मूळ नक्षत्राची सुद्धा बऱ्यापैकी माहिती पाहिली. अजून एक तक्ता आहे, तो आपण शेवट लावूया. हां, आता आपण पूर्वाशाढा हे नक्षत्र बघणार आहोत. हे 20वं नक्षत्र आहे, त्याचा नंबर आहे 20. पूर्वाशाढा नक्षत्र हे कोणत्या राशीत येतं? त्याचे चारही चरण हे धनुराशीत येतात. धनु हे रास कोणाची? आत्ताच आपण पाहिलं, गुरुची आहे. म्हणजे गुरुचं आणि पूर्वाशाढा हे नक्षत्र कोणाच्या अंमलाखाली आहे? शुक्राच्या. म्हणजे गुरु आणि शुक्र यांचे सर्व गुणधर्म आपल्याला या पूर्वाशाढा नक्षत्रात सापडणार. हो की नाही? मग आता अभ्यासल्याप्रमाणे आपल्याला गुरु आणि शुक्र यांचे गुणधर्म माहीतच आहेत, हो की नाही? गुरुचे जास्त का मिळतील? कारण चारीचे चारी चरण धनुराशीत आहे. आधीच्या मूळ नक्षत्राचे पण चारही चरण धनुराशीत होते, हो की नाही? मग आता गुरुचं काय बरं? गुरु हा कसा आहे? आध्यात्मिक ग्रह आहे, अध्यात्माकडे वळणार आहे. ऐहिक सुख त्याला फारसं भावत नाही, ऐहिक त्याला नाही तर आध्यात्मिक भावतो. पण शुक्र मात्र त्याच्या विरुद्ध आहे. शुक्र मात्र अध्यात्माकडे न वळणार आहे, ऐहिकतेकडे वळणार आहे. ओके नाही? मग गुरु हा ह्या याच्यामध्ये गुरुचं ज्ञानी, बुद्धिमत्ता हे जरी सगळे गुण ह्याच्यात असले तरी आध्यात्मिक गुण ह्याच्यात जास्त असले तरीसुद्धा गुरुची म्हणजे किंवा गुरुचं जे शिक्षणावर प्राबल्य असतं तसं ह्या याच्यात सापडत नाही. शुक्राचे थोडेसे गुण जास्त सापडतात. शुक्राचं काय बरं, काय काय गुणधर्म आहेत? शुक्र हा स्त्रीग्रह आहे. शुक्राला स्त्रियांचे सगळ्या आवडीनिवडी भावतात, हो की नाही? ऐहिक सुखात त्याचा रस आहे. हे सगळं काही आपल्याला पूर्वाशाढा नक्षत्रामध्ये मिळणार आहे, हो की नाही? आपण आता ह्या पूर्वाशाढा नक्षत्रात कोणत्या कोणत्या ह्याचे कंगोरे सापडतात, गुरुचे कोणते सापडतात, शुक्राचे कोणते सापडतात हे आपण आता बघणार आहोत. पण इतर चार्ट दुसरा आहे ना, इतर माहिती, त्याचा चार्ट लावतो. हां, पण 20वं नक्षत्र पूर्वाशाढा याची इतर माहिती पाहतो. हां, पूर्वाशाढा 1 ते 4 चरण धनुराशीत, हां, गुरुची रास ही व शुक्राच्या नक्षत्रात, म्हणून गुरु व शुक्राचे गुणधर्म मिळतील. शरीराचे अवयव कटिप्रदेश, मांड्या व त्यांचे स्नायू, रक्तवाहिन्या. स्वभाव सुशिक्षित, सात्विक, उदार, न्यायी, विश्वासू, सत्यप्रेमी, नम्र, परोपकारी, कार्यकुशल, प्रामाणिक, हौस, सौंदर्यदृष्टी, कलेची आवड, यश व सन्मान प्राप्त करणारा, ईश्वर व धर्म यावर निष्ठा, स्वार्थ व समाजसेवा, मानी, खर्चिक, महत्वाकांक्षी नसणारा, विद्या व बुद्धी कमी, पराक्रमी व कठोर नसतात. आता हे गुरुच्या राशीत असून सुद्धा बुद्धी कमी सांगितले बघा, थोडी इतर ह्याच्यापेक्षा बुद्धी ह्याच्यात कमी आहे असं म्हणतात. आणि शुक्राचे गुणधर्म आपल्याला आणि गुरुचे पण गुणधर्म आपल्याला ह्याच्यात सापडले. हां, सुशिक्षित, सात्विक, उदार, न्याय हे सगळं गुरुचं आले, हो की नाही? नंतर यश, ईश्वर, धर्म, निष्ठा हे सगळंच गुरुचं आलं. पण काय आलं? कलेची आवड, नंतर दृष्टी, कला, सौंदर्यदृष्टी हे सगळं शुक्राचं आलं. मध्यमवर्गीय, बँक व कंपनीतील कारकून, जज, डॉक्टर, आरोग्य केंद्र, कॅशियर, बालरोग तज्ज्ञ, डायरेक्टर, अर्थ व रेव्हेन्यू विभाग, बाल संगोपन केंद्र, शेअर मार्केट, समाज कल्याण केंद्र, पशुसंवर्धन, विदेशी व्यापार, फॉरेन व हॉटेल, TV, सौंदर्य प्रसाधने, देवता, मंदिर, बगीचा, मिठाई पदार्थ विक्रेते, ज्यूस सेंटर, अन्न, साखर, सिल्क, कापूर, रबर, स्टेशनरी विक्रेते. याच्यात काय आलं? शुक्र आणि गुरु दोन्हीचं हे आलं, ओके नाही? बँका, मध्यमवर्गीय कंपनीतले कारकून, जज, डॉक्टर हे सगळं कुणाचं आलं? गुरुचं आलं. शेअर मार्केट, नंतर प्रसाधने, सौंदर्य प्रसाधने, TV, नंतर देवता, मंदिर, बगीचा, मिठाई पदार्थ हे सगळं शुक्राचं आलं. हां, गुरु शुक्र कसे कार्यरत झाले हे पाहिलं आपण. आता आजार बघूयात. हां, याचे रोगदाहक, उष्णतेने अंगाची लाही लाही होणे, हिवताप, श्वासाचे विकार, कॅन्सरच्या गाठी होणे, फुफ्फुसाच्या कॅन्सर, नंतर अपचन विकार, यकृताचे आजार, कावीळ, मधुमेह, रक्तदोष, रक्ताच्या गाठी, मेदवृद्धी, संधिवात, मूळव्याध, मांडीतील वेदना, नंतर गुडघ्याला सूज येणे. सगळे आजार कुणाचे? गुरुचे आहेत बघा. आलं का लक्षात? दिसते का तुमच्या लक्षात आहे का? कॅन्सरच्या गाठी, फुफ्फुस कॅन्सर, कॅन्सर हे मुख्यतः गुरु देतो बरं का कॅन्सर. मेदवृद्धी, संधिवात, मूळव्याध हे सगळे गुरुचे आजार आले. हां, आता हे मुहूर्ताला कसं आहे बरं? हे नक्षत्र मुहूर्त याला महत्त्वाचे नाही. याच्या 3 चरणावर जन्म झाल्यास माता पिता व बंधू यांना अनिष्ट असते व शांती करण्यास सांगतात. मौंजी नंतर प्रयाणास मात्र चांगले. आता आपण पूर्वाशाढा नक्षत्राची सुद्धा माहिती बघून जाऊया. इतर जो चार्ट आहे दुसऱ्या इतर आणखीन गोष्टींचा तो आपण शेवट लावूयात. हां, आता पुढचे नक्षत्र घेऊयात. आता आपण 21वं नक्षत्र उत्तराशाढा हे बघणार. हां, याच्या आधीचे आपण 19 मूळ, 20वं पूर्वाशाढा आणि 21वं आता उत्तराशाढा हे नक्षत्र बघणार आहोत.
उत्तराशाढा नक्षत्रातलं एक चरण धनुराशीत आलंय. आपण पाहिलं की मूळ नक्षत्राचे चारही चरण धनुराशीत आले, ओके नाही? नंतर पूर्वाषाढाचे चारही चरण धनुराशीत आले, म्हणजे 4 आणि 4 8. आणखीन उत्तराषाढाचं मात्र एकच चरण कशात आलंय? धनुराशीत आलंय. एका राशीमध्ये किती चरण असतात? 9. मूळचे 4, पूर्वाषाढाचे 4, 8 झाले आणि एक उत्तराषाढाचं, असे 9 चरण धनुराशीत झाले. आणि उरलेले 3 चरण उत्तराषाढाचे कशात आले? मकर राशीत आले. म्हणजे मकर ही कोणाची राशी आहे? तर शनीची आहे आणि धनुराशी गुरुची आहे. म्हणजे गुरु आणि शनी यांचे सगळे जे काय परिणाम असतील, जे काही गुणधर्म असतील ते आपल्याला सापडणार. तसंच उत्तराशाढा हे नक्षत्र कुणाचे? तर ते आहे रवीच्या अंडर येतं. म्हणजे रवीचे, नंतर गुरुचे आणि शनीचे, असे तिन्ही ग्रहांचे आपल्याला परिणाम, गुणधर्म सापडणार याच्यात, हो की नाही? आता गुरुचे थोडे कमी सापडतील कारण एकच चरण आले त्याच्यात. शनीचे जास्त सापडतील आणि त्याचबरोबर कुणाचे सापडतील? रवीचे पण सापडतील, हो की नाही? मग आता बघा बरं, गुरुचं आपल्याला माहीत आहे, गुरुचं काय काय आहे आत्ता आपण बघितलं की नाही सगळं. गुरु हा आध्यात्मिक ग्रह आहे, गुरु हा ज्ञान देणारा ग्रह आहे, बुद्धी, शिक्षण ह्याकडे त्याचा कल असतो. आणि शनी काय? शनी पण आध्यात्मिक ग्रह आहे, न्यायी, कठोर, न्याय दंड देणारा, चुकलं की दंड देणार, असा हा शनी. थंड ग्रह, थंड गोष्टींवर त्याचा प्रभाव, अध्यात्मावर प्रभाव आणि संथगती, ओके नाही? आणि चतुर्थ श्रेणी दास्यत्व त्याच्याकडे आहे, ओके नाही? हे सगळं शनीचं आलं. आणि रवीचं काय आलं? रवी हा राजा आहे, स्वाभिमानी, अभिमानी, कर्तव्यनिष्ठ, कुटुंबप्रेमी, राजकारण, हो की नाही? आज्ञा करणारा, आज्ञा पालन करणारा नाही, आज्ञा करणारा. पण राजा आहे. मंत्री, राजकारणी सगळे रवीच्या अंडर येतात, हो की नाही? सरकार सगळं. मग ह्या उत्तराषाढा नक्षत्र आपल्याला काय काय सापडणार आहे? गुरु, शनी आणि रवी ह्या तिन्हीचे गुणधर्म आपल्याला या उत्तराषाढा नक्षत्रामध्ये सापडणार आहेत. तेव्हा आपण आता उत्तराषाढा नक्षत्राची इतर माहिती पण बघूयात. काय काय आहे बरं आणखी त्याच्या स्वभावात कोणाकोणाचं सापडते, तिघांचे सापडतात का, कार्यक्षेत्रात काय काय सापडतं ते आता आपण बघूयात. मी तक्ता करते. हा, आता आपण 21वं नक्षत्र उत्तराषाढा याची इतर माहिती बघणार आहोत. हा, उत्तराषाढा एक चरण धनुराशीमध्ये, पहिलं चरण त्याचं, आणि 2, 3 आणि 4 हे तिन्ही चरण मकर ह्या राशीत, ओके नाही? म्हणजे धनु या गुरुच्या राशीत व 3 चरण शनीच्या राशीत आणि नक्षत्र हे रवीचं, म्हणून गुरु, शनी व रवी यांचे गुणधर्म असतील. या उत्तराषाढा नक्षत्रात तिन्हीचे गुणधर्म सापडणार आपल्याला. आता शरीराचे अवयव धमनी, मांड्या, पायाच्या शिरा, त्वचा व गुडघे. आता स्वभाव बुद्धिमान, आकलन शक्ती व स्मरणशक्ती उत्तम, न्यायी, कर्तृत्ववान, उदात्त, दूरदर्शी, परोपकारी, विनोदी, हसरा, आनंदी, उत्साही, चिकित्सक, शिस्तप्रिय, प्रामाणिक, कामसू, राजकारणी, प्रतिष्ठित, उत्तम नेता, सत्यवादी, कायदेपंडित, समाजसेवक, आकर्षक व्यक्तिमत्व, कुटुंबवत्सल, विश्वप्रेमी, धार्मिक, पराक्रम कमी, स्वार्थी व खर्चिक वृत्तीचा. बघा याच्यात गुरुचं पण बुद्धिमान, आकलन शक्ती, स्मरणशक्ती हे सगळं गुरुचं आलं. न्यायी, कर्तृत्ववान, उदात्त हे सगळं शनीचं आलं. आणि रवीचं कुठलं आलं? उत्तम नेता, सत्यवादी, कायदेपंडित, समाजसेवक, आकर्षक व्यक्तिमत्व, कुटुंबवत्सल, विश्वप्रेमी हे सगळं कुणाचं आलं? रवीचं आलं. हे तिन्ही जण आपल्याला ह्याच्यात सापडले. आता कार्यक्षेत्र मध्यमवर्गीय, सरकारी नोकरीशी संबंधित, प्रशासक, मध्यस्थ, पंच, राजकारणी, डॉक्टर, आयुर्वेदिक औषधे, हॉस्पिटल, शिक्षण, कायदा, न्यायव्यवस्था, वकील, जेल, दळणवळण व पोस्ट खाते, पेट्रोल पंप चालक, रेल्वे, बँक, वित्त व कस्टम खाते, जकात, आंतरराष्ट्रीय व्यापार, राजकीय वकालत, औषधी व विमा कंपन्या, कारखाने, इस्टेटी व्यवसाय, धर्मदाय संस्था व लहान शेतकरी. बघितलं का? याच्यात सुद्धा आपल्याला राजकारण हे सगळं सापडलं बघा. सरकार म्हणजे राजकारणच आलं, हो की नाही? म्हणजे रवी आला, राजकारण म्हणजे रवी आला. शिक्षण, कायदा, न्यायव्यवस्था हे सगळं गुरु आलं. असं सगळ्याचं आपल्याला मिश्रण याच्यात सापडलेलं आहे. हां, आता आजार, रोग प्रतिकार शक्ती बरी, रोग दाहक नाही पण चिकट म्हणजे फार वेळ थांबणारे रोग, सर्दी, पडसे, फ्लू, ताप, नेत्र व त्वचेचे विकार, गुडघे व पाठीचा कणा दुखणे, संधिवात, सायटिका, लकवा म्हणजे पॅरालिसिस म्हणतो ना आपण, व फुफ्फुस रोग हे आजारात आलं. आता हे मुहूर्ताला कसं आहे बरं? उत्तराशाढा नक्षत्र सर्व शुभ कार्यास उत्तम. बी पेरणे, देवालये, विहीर, बागायती काम, शेती, शांतिकर्मे, अलंकार धारण करणे, नंतर अन्नप्राशन करणे, विद्यारंभ, अग्निहोत्रादी कर्मे, राज्याभिषेक, विवाह, उपनयन कर्म, राज्याभिषेक, नंतर प्रयाण ह्या कार्याला चांगलं आहे. आता हे आपण मूळ, पूर्वाशाढा आणि उत्तराशाढा ह्या तिन्ही नक्षत्रांची माहिती आपण बऱ्यापैकी पाहिली. आता मी चौथी हे लावते ना, एक तिन्हीचा एक तक्ता आहे ना तो लावते मी. आता आपण 19वं मूळ नक्षत्र, 20वं पूर्वाशाढा आणि 21वं उत्तराशाढा या तिन्हीचा जो एकत्र चार्ट आहे तो मी आत्ता लावलेला आहे. हां, मूळ नक्षत्र 19, नक्षत्र स्वामी कोण आहे मूळचा? केतू. महादशा वर्ष 7. नक्षत्रावरून आपण महादशा वर्ष काढतो, ही विंशोत्तरी महादशा असतात. हां, तर केतूची 7 वर्ष म्हणून महादशा वर्ष 7. राशी धनु, धनु राशीमध्ये चारही चरण आले, पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं. आता राशीत व्याप्ती किती आहे बरं? म्हणजे धनु राशीमध्ये ह्याची व्याप्ती किती? चारही चरण आलेत.
एका राशीमध्ये किती चरण हे होतात? न होतात आणि नक्षत्रात 4 चरण मावतात, ओके नाही? मग 0 अंश ते 13 अंश 20 कला. आणि एका नक्षत्राची पूर्ण लांबी किती असते? 13 अंश 20 कला, ओके नाही? मग हे झालं. आता राशीचक्रात व्याप्ती किती आहे त्याची बरं? नक्षत्राची राशीचक्र म्हणजे आपण आत्तापर्यंत पाहिलं आहे, हो की नाही? मेष ते मीन ह्या 12 राशीमध्ये एक मूळ नक्षत्र कुठे जाऊन बसले बरं? तर 240 अंश 0 कला ते 253 अंश 20 कला इथं ते आपल्याला मूळ नक्षत्र सापडलं. हां, मूळ नक्षत्राचा मी आकार पण इथे साधारण टाकला, याचा शेपटीसारखा आकार आहे बघा. आता 20वां पूर्वाशाढा, हे नक्षत्र कुणाचं आहे? तर शुक्राचं आहे. महादशा वर्ष 20, राशी धनुराशी, चरण 1 ते 4, म्हणजे चारही चरण धनुराशीत आले. 13 अंश 20 कला ते 26 अंश 40 कला. 13 20च्या पुढचे ही इकडे आले 13 20 कला, म्हणजे चारही चरण धनुराशीत आलेत. आता राशीचक्रात किती व्याप्ती आहे बरं? तर राशीचक्रात 253 अंश 20 कला ते 266 अंश 40 कला, याच्या पुढचीच व्याप्ती इकडे आली बघा. हां, आता उत्तराशाढा 21वं नक्षत्र, हत्तीचं चेहरा आहे बघा इथे. हां, आता नक्षत्र स्वामी कोण उत्तराषाढाचा? रवी. महादशा वर्ष 6. नक्षत्रावरून आपण महादशा वर्ष ठरवतो का विषोत्तरी महादशेत, तर ते किती आले? 6 वर्ष रवीचे म्हणून. आता राशीत उत्तराशाढा नक्षत्र विभागले आपण पाहिलं की नाही? धनुराशीमध्ये एक चरण, नक्षत्राचे चारही चरण, पूर्वाषाढाचे चारही चरण, 4 आणि 4 8, आणि यातलं मात्र एकच चरण उत्तराषाढाचा, कारण 9 चरण मावतात काय? एका राशीमध्ये किती चरण मावतात? 9, म्हणून एक चरण उत्तराषाढाचं आणि दुसरं, तिसरं आणि चौथं असे 3 चरण मकर राशीत गेले. पाहिले की नाही आत्ता आपण? मग आता ह्याची राशीत व्याप्ती काय आहे? 26 अंश ते 40 कला ते 30 अंश ही व्याप्ती झाली हां धनुराशीत. आणि आता मकर राशीत काय? 0 अंश ते 10 अंश, 3 चरण मावले ना, त्याची व्याप्ती किती? 0पासून पहिल्यापासून आली ती म्हणून 10 अंश.
0 कला ही राशीची व्याप्ती झाली. आता राशी चक्रात किती व्याप्ती म्हणजे मेष टू मीन ह्याच्यात किती आली? 266 अंश 40 कला ते 270 अंश. इथे 266 40 त्याच्या पुढचंच एक चरण इकडे आलं धनुराशी. आता मकर राशीत 3 चरणाची काय व्याप्ती आली? 270 अंश ते 280 अंश. आता ही आपण माहिती बघितली, मूळ, पूर्वाशाढा आणि उत्तराषाढाची ही सगळी माहिती आपण आत्ता इथे बघून झालेली आहे. हां, आज आपण 19, 20 आणि 21 ही तिन्ही नक्षत्र बघितली. 19वं मूळ नक्षत्र, 20वं पूर्वाशाढा आणि 21वं उत्तराशाढा ही तिन्ही नक्षत्रांची माहिती आपण आज बऱ्यापैकी पाहिलेली आहे. तेव्हा आजचा भाग नक्षत्राचा आपण इथेच संपवत आहोत आणि पुढच्या भागासाठी आपण लवकरच भेटू. पुढच्या भागामध्ये नक्षत्र 22, 23 आणि 24 हे तीन घेऊ आपण आणि आजचा भाग मी इथेच संपवते. नमस्कार. आपण सगळ्यांनी हा नक्षत्राचा भाग बघितलाच असेल आणि शेअर आणि सबस्क्राईब केला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. नमस्कार, धन्यवाद.